सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराज पंचमुखी हनुमानाबद्दल असे म्हणत असत. पंचमुखी स्वतः परमेश्वर असूनही ज्यांना सोहम अवस्था प्राप्त झाली आहे ते स्वतःला परमेश्वर न मानता दास म्हणतात. त्यांच्यामध्ये किती नम्रता आहे, दास भाव आहे. या दास भावामुळेच नाथपंथात त्यांचे स्थान उंच आहे. त्यांना प्रार्थना करा, हे प्रभू, आपण सोहम अवस्थेत असूनही दासभाव राखतात, तसेच दासभाव आपल्यामध्ये राहावा, हीच आपली प्रार्थना आहे. सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराज गुरूच्या स्थानाबद्दल असे म्हणत असत. गुरूचे स्थान शिष्याच्या हृदयात असते. एक शिष्य एक दिवस धुनीजवळ बसून जोरात आपल्या गुरूंना पुकारू लागला, गुरुजी मला दर्शन द्या, गुरुजी मला दर्शन द्या. 10 दिवस त्याला गुरूचे दर्शन मिळाले नाही. 10 दिवसांनंतर पुन्हा धुनीजवळ बसून गुरूंना पुकारू लागला, जोरात ओरडू लागला, गुरूच्या दर्शनासाठी रडू लागला. गुरूंनी येऊन त्याच्या शरीरात प्रवेश केला. शिष्य गुरूंना शरीरात पाहून घाबरला. गुरु त्याच्या शरीरातून बाहेर आले आणि म्हणाले, जेव्हा तू साधना करतो तेव्हा मी तुझ्या शरीरात असतो, मग मला वेगळे पाहण्याची काय गरज आहे? हेच मी तुम्हाला सांगतो. जेव्हा शिष्य साधना करतो तेव्हा गुरु त्याच्या शरीरात असतो. साधनेच्या वेळी शिष्य आणि गुरु वेगळे नसतात. साधकामध्ये सद्गुण आणि सद्वर्तन असावे, साधक साधनाशील असावे. सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराज आईबद्दल असे म्हणत असत. जय आदिमाया, जय अंबे, जय महाकाली, जय भद्रकाली, जय रेणुका माता आदेश. माता अत्यंत दयाळू आहे. मातेकडे काय नाही? मातेकडे माया, ममता, संपत्ती, शक्ती, योगज्ञान सर्व काही आहे. नाथजींनीही मातेची खूप सेवा केली आहे. नाथजींच्या शाबरी मंत्रात मातेची शक्ती आहे. अशी माता मला प्रार्थना करते. हे माता, माझे भक्त आणि मूल तुझेही भक्त आणि मूल आहेत. त्यांना आपले प्रेम दे, शक्ती आणि संपत्ती दे, त्यांना योगदान दे, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण कर. बस मनापासून मातेची सेवा करा.